फक्त विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. फक्त विश्वासाचाच प्रचार चाललेला आहे. पश्चाताप, मन फिराव ते करण्याचं कोणीही सांगत नाही. आज कित्येक लोक असे आहेत ज्यांच्या जीवनात पश्चाताप झालेला नाही आणि त्यांच्यावर शैतान राज्य करत आहे. चर्चमध्ये येऊन सुद्धा त्यांचा मालक शैतानच आहे, येशू नाही. समजते का मी काय सांगत? चर्चमध्ये पण बसलो तरी शैतान म्हणते हे पिल्लू माझंच आहे. काय म्हणतो? कारण हिथं दोन तास ही बसणार आहे, पण सहा दिवस जे आहेत माझेच काम करणार आहेत, म्हणजे माझंच लेकरू आहे हे. हिथं होय आपण किती बी प्रभू प्रभू म्हणतो, देवा देवा म्हणतो, दोन तासासाठी म्हणतो, पण सहा दिवस जे आहे कसं आपण जगतो? जगातल्या गोष्टीकडे आपलं आकर्षण आहे का? जगातल्या वासना आपल्या डोळ्यामध्ये काम करायल्यात का? संसाराची फुशारकी. प्रभू येशूने कधीच म्हणलं नाही की गर्व दाखवा या घमंडीपणासारखा राहावा. साधा गिलास घेतला तर व्हॉट्सअपला फोटो टाकायचे, नवीन गिलास घेतला. ही फुशारकी. एखादी गाडी घेतली, गाडी घेतली तर आपण लगेच कुणा कुणाला दाखवा, लगेच व्हॉट्सअपला फेसबुकला गाडी आम्ही घेतली म्हणून फोटो टाकत आहे. ही फुशारकी नाही तर काय आहे? जो नम्र असतो, जे देवाचं लेकरू असतो, येशू देवा स्वतः देवाचं लेकरू आहे, देव आहे, पण त्याने कधी घ-, घमंडपणा दाखवला नाही. तो येत असताना गाढवावर बसून फिरत होता, घोड्यावर बी आला असता, घोड्यावर येणार आहे नंतर शेवटच्या काळामध्ये घोड्यावरच येणार आहे न्याय करायला, ताणू ताणू मारणार आहे प्रत्येकाला. पण सध्या शुभवर्तमान सांगण्यासाठी कशावर बसून आला प्रभू येशू? गाढवावर. लाजला नाही. आज गाढवावर फिरावर बसून लोक हसतील. तसं येशू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू असून कधी लाजला नाही, फुशारकी केला नाही, त्या गाढवावर बसून त्यानं प्रवास केलेला आहे. आज आपल्याकडं छोटं मोठं काय घेतलं तर आपल्याला फुशारकी चालले. फक्त आता मी सांगतो बाथरूमचं जायचं फोटो राहिले, बाकी सगळे खाण्यापासून, हॉटेलपासून, कपडे घेण्यापासून, सोने केल्यापासून हर एक फोटो फेसबुकला, व्हॉट्सअपला आहे. ब्युटी पार्लरला कुठला कट मारला ते सुद्धा फोटो व्हॉट्सअपमध्ये आहे, फेसबुकला आहे. हालेलुया. फक्त बाथरूमचंच राहिले तेवढाच फोटो टाकायचा, नाहीतर एवढे निर्लज्ज झालेत. गाडी घेण्यापासून, हे घेण्यापासून, कपडे घेण्यापासून, साडी घेण्यापासून, हे जे आहे ते असे लोक, हे ह्यांचा बाप दुसरा आहे. कोण आहे यांचा बाप? योहान आठ चौवेचाळीस प्रमाणे काय सांगितलेलं आहे, परत परत एकदा वचन वाचा, सोळा. कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना व संसाराची फुशारकी ही पित्यापासून नाही, आपल्या बापापासून ही फुशारकी नाही.